सोलापूर दक्षिण विधानसभेची भाजपची उमेदवारी ही भूमिपुत्रांनाच मिळावी, जुळे सोलापूर भागातून बहुसंख्य मतांनी निवडून आणू, अशी ग्वाही माजी उपमहापौर राजेश काळे यांनी दिली.
दक्षिण सोलापूर विधानसभेसाठी भाजपमध्ये इच्छुकांची संख्या वाढताना दिसत आहे. मागील लोकसभेमध्ये दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघातून भाजपला कमी मतं मिळाली असून याला अनेक कारणं देखील आहेत. लोकसभा निवडणुकीचा परिणाम येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत होऊ शकतो. या पार्श्वभूमीवर यंदाच्या वेळेस विधानसभेसाठी स्थानिक भूमिपुत्रांनाच उमेदवारी मिळावी आणि बहुसंख्य समाज असलेल्यांनाच उमेदवारी दिली जावी, अशी मागणी माजी उपमहापौर राजेश काळे यांनी इन सोलापूर न्यूजशी बोलताना केली. यानिमित्त बोलताना त्यांनी दक्षिण सोलापूर विधानसभा मतदारसंघात भाजपनं आधी सर्व्हे करावा, मतदारांचा कानोसा घ्यावा आणि मगच उमेदवारी द्यावी, अशी हद्दवाढ भागातील भाजपच्या सर्वच माजी नगरसेवकांची भावना आहे आणि आम्ही एकत्र येऊन या संदर्भात भाजपच्या वरिष्ठांकडे मागणी करण्याचं ठरवलेलं आहे, असंही त्यांनी स्पष्ट केलं. या मतदारसंघातून मंद्रुपचे मळसिद्ध मुगळे, होटगीचे रामप्पा चिवडशेट्टी, वडकबाळचे अप्पासाहेब पाटील यांच्यासह अन्य भूमिपुत्र इच्छुक असून या भूमिपुत्रांना उमेदवारी देण्यात यावी, अशी मागणीही माजी उपमहापौर राजेश काळे यांनी इन सोलापूर न्यूज चॅनलशी खास संवाद साधताना केली.
विधानसभा मतदारसंघ जर ताब्यात ठेवायचा असेल तर माझ्या मते अँटी इन्कमसी जे आहे त्याच्यावरती तुम्ही थोडंसं उपाय केला पाहिजे पक्षश्रेष्ठींनी आणि उमेदवार बदलून स्थानिक भूमिपुत्राला जर संधी दिली तर अजून विजय आमच्या हातातून गेलेला नाही. आम्ही सर्व नगरसेवक प्रचंड मताने त्यांना निवडून आणू, कारण की ग्रामीण भागापेक्षा शहरी भागामध्ये सर्वाधिक मतदान आहे. किमान 2 लाख मतदान शहराचं आहे आणि शहरच ठरवतं आमदार कोण असेल दक्षिणचा. तर जनता आणि आमदार यामध्ये जो दुवा कोण असेल तर नगरसेवक आहे. आतापर्यंत नगरसेवकांनी केलेली कामं आहेत. आज सुद्धा आम्हाला लाईट, ड्रेनेज, पाणी, काही इतर समस्याबाबत जनतेशी आम्ही कनेक्टमध्ये असतो. आम्हाला ती कामे करावी लागतात आणि आता होणाऱ्या निवडणुकीमध्ये त्याचा उपयोग ह्या आमदारांना किंवा आमच्या उमेदवाराला होणार आहे.